त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे ना आता. त्यांनी क्लासेस घेतले पाहिजे. बहुरूपी कसं व्हायचं, कसं वागायचं, कसं चालायचं, चाल कशी बदलायची, सगळंच करावं लागतं ना हे सगळं करताना. ते सगळं त्यांनी केलं आणि स्वतःच सांगितलं पत्रकारांना, मी हे केलं आणि छापून आणा आता. आधी एकदा एकनाथ शिंदेंनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे वेशभूषा करून यायचे. म्हणजे ह्यांच्याकडे वेशभूषेची स्पर्धा होती. तुम्ही चांगली करता का मी चांगली करतो, तुम्ही चांगली करता का मी चांगली करतो. नशीब अजून आमच्या एकनाथ शिंदेंनी काही वेशभूषा बदललेली नाही, तेवढं तरी त्यांनी मर्यादा बाळगल्या आहेत. त्यांना वेशभूषा करता पण नाही येणार ना, दाढी आहे, कुठेही ओळखले जातील. रूपी नावाचा एक म्हणजे जातीतला हे होता, मागासवर्गीय जातीतनं एक बहुरूपी नावाचा खेळ चालायचा. म्हणजे तो व्यवस्थित वेगवेगळी रूपं घेऊन यायचा, त्याला बहुरूपी म्हणायचे. हा एवढा मोठा कलाकार मिळाला महाराष्ट्राला बहुरूपी. त्यांचे कानटोप्या घातलेले फोटो, गॉगल घातलेले फोटो ते त्यांनी काढून पण ठेवले होते. माणसाच्या चारित्र्यामध्ये हे सगळं रटलेलं असतं. हे किती रूप बदलू शकतात ह्याचं उदाहरण आहे. आणि करायचं तर निधड्या छातीने करायचं ना. मी कोणाला घाबरत नाही, जे करतो ते समोर करतो, मी जे करतो केलं म्हणजे केलं. रपून टोपी घालून, गॉगल घालून, रेनकोट घालून, काय यार. महाराष्ट्राला एक चांगला बहुरूपी मिळाला, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राला एक फुसवणारा उपमुख्यमंत्री मिळवणार. माणूस म्हणून जगायचं असेल तर ताठ मानेने जगा. सत्तेसाठी इतकी लाचारी पकडून आपला वेशच बदलायचा म्हणजे तुम्ही स्वतःला बदलतात. ह्याच्या पुढे बहुरूपी म्हणून त्यांना एखाद्या चित्रपटात चांगली ऑफर सुद्धा येऊ शकते. नशीब दाढी बिडी वाढलेले फोटो बिटो नाही पाठवले. आणि ही बातमी त्यांनी एका खासदाराच्या घरी जेवत असताना त्या सगळ्या पत्रकारांना सांगितली. आणि ही बातमी अजून हायलाईट कशी नाही झाली ह्याचे फोन पण केले. जेवढे पत्रकार त्यांचे मित्र आहेत तेवढे आमचेही मित्र आहेत. म्हणजे किती हौस की माझी बातमी लावा, ती पण ही एखादी चांगली विकासाची की बाबा मी GST काउन्सिलच्या मिटिंगला गेलो नाही तर मी तिची भरपाई करीन आणि महाराष्ट्राला मदत करीन. मी महाराष्ट्राची क्षमा मागतो की मी दिल्लीच्या भाजप नेतृत्वाला भेटायला दुपारी रात्री 1ला निघायचो, रात्री 5ला परत यायचो. ते मी केलं, पण मी दुपारी 1ला जाऊन रात्री संध्याकाळी 5ला परत नाही आलो. जेव्हा GSTची बैठक असते तेव्हा मी जायचो नाही, कारण मी तेव्हा आराम करायचो थोडा, रात्री जावं लागायचं. हे सांगितलं असतं तर बरं झालं असतं. मी वेशभूषा करून गेलो, त्याच्यात तुम्ही बातम्या का लावत नाही? काय बोलायचं. आणि हे महाराष्ट्राचे भावी नेतृत्व.
म्हटलंय की अजित डोवाल यांचा पण या एकंदरीत प्रकरणात.
नाही, कोणाचाही हात असला तरी लोकशाहीमध्ये आणि कायद्यान्वये आपल्या आधार कार्डावरचं नाव हे आपल्या त्या काय म्हणतात तो बोर्डिंग पासवर नसणं, तिकीट कोणाच्या नावाने निघालं हीची सगळी चौकशी झाली पाहिजे. त्यांच्या जर आधार कार्डावर अजित अनंत पवार असेल, अनंतराव जे काय असेल ते, तेच नाव बोर्डिंग पासवर पाहिजे. दुसरं नाव छापलं कसं? ज्या एअरलाईन्सने दिलं त्या एअरलाईन्सवर आपण गुन्ह्यात घ्या. उद्या कोणी अतिरेकी कुठलंही नाव घेलं जाईल. जर अजित पवार जाऊ शकतात तर अतिरेकीही जाऊ शकतात. म्हणजे तुमच्या नावाला जे शासकीय नोंदवहीत आहेत त्याला काही किंमतच नाही. मी उद्या लावीन ए सतीश जे, काय कोण ओळखणार मला? कळेल कोणाला ए सतीश जे? काय मस्करी लावली काय सुरक्षतेची? सुरक्षेचे म्हणजे स्वतः गव्हर्नमेंटनी उदाहरण द्यायचं, हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. तुम्ही टिंगलटवाळी करतात, काय सत्तेची लालच आहे तुम्हाला की तुम्ही कायद्याचे तुकडे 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 करून टाकले. काय तर उपमुख्यमंत्री व्हायचं होतं, काय तर काकाला ढकलून द्यायचं होतं. खोटं नाव, काय हसू आलं मला ते, काय ए अनंतराव पी, हे असं ना. आता मी तुम्ही पत्रकारांनी पण मला जितेंद्र वगैरे म्हणायचं नाही, जे सतीश ए असं आजपासून मी माझं नामकरण करतोय, जे सतीश ए.
देशांतर्गत सुरक्षेला हा धोका.
त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे ना आता. त्यांनी क्लासेस घेतले पाहिजे, बहुरूपी कसं व्हायचं, कसं वागायचं, कसं चालायचं, चाल कशी बदलायची, सगळंच करावं लागतं ना हे सगळं करताना. ते सगळं त्यांनी केलं आणि स्वतःच सांगितलं पत्रकारांना मी हे केलं आणि छापून आणा आता. आधी एकदा एकनाथ शिंदेंनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे वेशभूषा करून यायचे, म्हणजे ह्यांच्याकडे वेशभूषेची स्पर्धा होती. तुम्ही चांगली करता का मी चांगली करतो, तुम्ही चांगली करता का मी चांगली करतो. नशीब अजून आमच्या एकनाथ शिंदेंनी काही वेशभूषा बदललेली नाही, तेवढं तरी त्यांनी मर्यादा बाळगल्या आहेत. त्यांना वेशभूषा करता पण नाही येणार ना, दाढी आहे, कुठेही ओळखले जातील.